समर्थ श्रीराम. भाग दोन. श्री महाराजांची माता पितरे. पंतांची बायको राधाबाई हिचा सगळ्या घराला मोठा आधार असे. तिचा उदार आणि भोळा स्वभाव पाहून लोक तिला रुक्मिणी म्हणत. ती अत्यंत समाधानी आणि शांत स्वभावाची बाई होती. तिच्या पोटी महाराजांचे वडील रावजी जन्माला आले. रावजींना सहावं वर्ष लागल्यानंतर लिंगोपंतांनी मोठ्या थाटाने त्यांची मुंज केली आणि त्यांना शाळेत घातलं. सातारा जिल्ह्यातील कलेढोण येथील नारायणराव वाघमारे इनामदार यांची मुलगी पसंत करून पंतांनी रावजीचं बाराव्या वर्षी लग्न केलं. मुलीचं सासरचं नाव गीताबाई असं ठेवलं. रावजींना पंतांनी कुलकर्णीपणाचा सर्व व्यवहार शिकवला होता, परंतु दोघांच्या स्वभावामध्ये बराच फरक असल्याने पंतांचं सर्व कामकाज रावजींनी लवकर आपल्या अंगावर घेतलं नाही. रावजींना एकांतात बसून देवाची पूजा अर्चा, नामस्मरण, ध्यानधारणा करण्याची हौस असे. आपल्या नित्यनियमाच्या आड काहीही आलं तर रावजींना मुळीच खपत नसे. पहिल्यापासून रावजी गंभीर, अबोल, एकांतप्रिय असल्याने लहानपणचे खेळ ते फारसे खेळले नाही. पुढे वयात आल्यानंतर पंतांसारखे कर्तबगार वडील डोक्यावर असल्याने आपल्या प्रपंचाकडे किंवा कुलकर्णीपणाच्या व्यवसायाकडे त्यांनी फारसं लक्ष दिलं नाही. स्नानसंध्या, गायत्री जप, नामस्मरण यामध्ये रावजींनी आपला काळ घालवण्यास आरंभ केला. पंत बरेच थकल्यानंतर रावजी कुलकर्णीपणाच्या कामामध्ये व्यवस्थित रीतीने लक्ष घालू लागले. परंतु त्यांचं अंतरंग त्यामध्ये नसल्याने पंतांनी वाढवलेला व्याप हळूहळू आपोआप कमी झाला आणि पहिल्याप्रमाणे पैशांची भरपूर आवक उरली नाही. हे जरी खरं असलं तरी दहा माणसांच्या कुटुंबाला दोन पिढ्या पुरेल इतकी समृद्धी असल्यामुळे घरच्या एकंदर ऐश्वर्याला मुळीच कमीपणा नव्हता. रावजी बाहेरून दिसायला अगदी साधे दिसत, पण अंतर्यामी ते अतिविरक्त आणि नेहमी पांडुरंगाच्या अनुसंधानामध्ये गुंतलेले असायचे. ते आजन्म कधी खोटे बोलले नाहीत. त्यांनी कधी कुणाला फसवलं किंवा बुडवलं नाही. त्यांनी परतद्रव्याला चुकून सुद्धा कधी हात लावला नाही. श्री महाराजांच्या मातोश्री सौ गीताबाई यांचं वय लग्नामध्ये सात साडेसात वर्षांचं होतं. सुनबाई सासू सासऱ्यांची अत्यंत लाडकी होती. लग्नानंतर पाच सहा वर्षांनी प्रपंचाची बहुतेक सर्व जबाबदारी सुनबाईंच्या अंगावर पडली. सुनबाईने देखील सर्व बाजूंनी ती उत्तम तऱ्हेने पार पडली. नवरा असा गंभीर आणि नियमी, सासू आणि सासरा वृद्ध झालेले, घरात नेहमी पाहुणे मंडळी आणि नोकर चाकर आणि गुरेढोरे या सर्वांच्याकडे लक्ष देऊन प्रत्येकाला काय हवं काय नको हे गीताबाई मनापासून पाहत असत. त्यांना आळस कसा तो माहीतच नव्हता. वागण्यामध्ये फार आर्जव असल्यामुळे जन्मात कधी सासूशी किंवा नणंदेशी कुरबुर नाही.
रावजी प्रपंचामध्ये फारसं लक्ष घालीत नसल्यामुळे देण्याघेण्याचं पुष्कळसे व्यवहार गीताबाईंनाच पाहावे लागत. परंतु लोकांना देण्यामध्ये त्यांचा हात सासूबाईंच्या पेक्षा मोठाच होता. गावात कोणी आजारी असलं म्हणजे गीताबाई स्वतः जाऊन त्यांच्या औषध पाण्याची व्यवस्था करीत. गावातल्या लोकांचीही त्यांच्यावर त्यांच्यावर इतकी श्रद्धा आणि इतकं प्रेम होतं की आजारी माणसासाठी त्यांच्या हातचं जेवण लोक मागून नेत. स्वतःच्या घरचा इतका व्याप सांभाळून गीताबाई गरीब कुटुंबांची बाळंतपण करीत. त्यांना औषध पाणी, तूप, दही, लोणी, कपडा पुरवीत आणि गीतामाय गीतामाय आमच्यासाठी तुम्ही इतके कष्ट केले, तुम्हाला काहीतरी द्यावंसं वाटतं हो, असं कोणी म्हटलं ना म्हणजे त्या म्हणायच्या, अहो मला काय कमी आहे, तुम्ही राम नामाचा रोज एक हजार जप करायचा नियम करा, त्यात सर्व काही मला मिळालं, असं म्हणत. गोंदवल्यापासून थोड्या अंतरावर संभाजी नावाचे एक सत्पुरुष राहत असत. या पुरुषाने बारा वर्ष मौन धारण केलं होतं. रावजी आणि गीताबाई यांच्या दर्शनाला गेले असताना या सत्पुरुषाने प्रसाद म्हणून एक नारळ त्या दोघांना दिला आणि मोठ्या प्रसन्नतेने ते म्हणाले, परमात्मा तुमचं कल्याण करेल, तुम्ही दोघे त्याचं नामस्मरण करीत राहा. काही काळ गेल्यानंतर गीताबाईंना दिवस राहिले. महत्त्वाची गोष्ट अशी की जसजसे दिवस जाऊ लागले तसतसा गीताबाईंच्या वृत्तीमध्ये सहज लक्षात येईल असा फरक पडू लागला. गीताबाईंच्या माहेरी रामाची उपासना असून त्या मंडळींची निष्ठा श्री समर्थांच्यावर होती. गीताबाई लहानपणापासून दासबोध वाचीत आणि रामनामाचा जप करीत. त्या श्री समर्थांना गुरु मानित असत. डोहाळे सुरू झाल्यानंतर त्यांच्यामध्ये पहिला फरक दिसून आला तो हा की त्यांनी अखंड रामनामाचा सपाटा सुरू केला. बोलता चालता येता जाता जेवता खाता सर्व व्यवहार करताना त्या श्रीराम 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 असं तोंडाने सारखं म्हणू लागल्या. आपण दासबोध श्रवण करावा अशी उत्कट इच्छा त्यांना झाली. त्याप्रमाणे पंतांनी म्हासुर्णेकर नावाच्या शास्त्रीबुवांकडून विठोबाच्या मंदिरात दासबोधाचं पारायण आणि पुराण करवलं. गीताबाई एकदा श्री समर्थांच्या दर्शनालाही जाऊन आल्या. पुष्कळ वेळा त्यांना बसल्या ठिकाणीच तंद्री लागे आणि कानात कुणीतरी रामनाम घेतय असा स्पष्ट आवाज त्यांना ऐकू येई. त्यांची वृत्ती नेहमी विलक्षण प्रसन्न राहू लागली आणि तोंडावर निराळच तेज दिसू लागलं. आपण राम नाम घेतो म्हणून श्री मारुतीराय आपल्याबरोबर राहून आपलं रक्षण करतात असा त्यांचा समज झाला. म्हणून पुढे त्या मारुतीरायांचं ध्यान करू लागल्या.
पंतांनी सर्वांच्या संमतीने गोंदवल्यासच बाळंतपण करण्याचं ठरवलं आणि गीताबाईंच्या वडिलांना आणि मातोश्रींना बोलवून घेतलं. आठवा महिना संपण्याच्या सुमारास एक दिवशी सायंकाळी एक तेजस्वी बैरागी पंतांच्याकडे रात्रीच्या वस्तीला आला. गीताबाईंनी त्याला नमस्कार केला तेव्हा त्यांच्याकडे पाहून त्याच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आले आणि म्हणाला, अरे मेरे लाला, तू यहाँ है? तेरे दर्शन से मैं धन्य हुआ हूँ. मैं अब वापस जाता हूँ. रामेश्वरला निघालेला तो बैरागी पुन्हा परत गेला. श्रीराम समर्थ श्रीराम.